नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. परवा मी एका काकूंकडे गेलेले. नेक्स्ट डे एकादशी होती. काकू म्हटलं, थांबा जरा, जरा मला साबुदाणा भिजू दे, उद्या एकादशी आहे, मला जरा उद्याच्या उपवासाची तयारी करायची. मलाही उत्सुकता, वा काकू एकादशी उपवासाचा दिवस, मग काय काय तयारी? काही नाही, थोडे बटाट्याचे चिप्स काढून ठेवलेत, साबुदाणा भिजवला आहे, जमल्यास साबुदाण्याचे वडे करीन, थोडे चिप्स तळीन आणि संध्याकाळी मग बघूया आणि काहीतरी असेच काहीतरी पदार्थ करेन. मी मनात म्हटलं छान. थोड्या वेळाने काकूंची मुलगी आली आणि काकूंनी विचारलं, काय गं खाणार का काही? ती म्हटली, अगं मम्मी तुला माहिती नाही आहे का, माझं एटीन आवर्स फास्टिंग चालू आहे. कालच तर मी डॉक्टरना भेटून आले आणि त्यांनी मला एटीन आवर्स फास्टिंग रेकमेंड केलं आहे, which is very essential for my health. मी दोन्ही गोष्टी ऐकत होते. काकू इथे एकादशी व्रताची तयारी करत होत्या आणि मुलगी त्यांची एटीन आवर्स फास्टिंगचं काहीतरी एक ट्रीटमेंट करत होती. पण तुमच्या काही लक्षात येते का, हे एकादशी व्रत नेमकं काय आहे आणि हे आपल्या रुटीनमध्ये किंवा आपल्या संस्कृतीमध्ये का घालून दिलंय आणि ते कशासाठी आहे, त्याच्यावर कधी कोणी विचार केलाय? ॲक्च्युली एका महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्षामध्ये, एक कृष्ण पक्षामध्ये. पंधरा दिवसाचं अंतर आहे त्याच्यामध्ये. एकादशी व्रताची करेक्ट पद्धत काय? ॲक्च्युली सगळ्याच उपवासाची पद्धत अशी आहे की उपवास उपवास म्हणजे त्या दिवशी ॲक्च्युली पूर्णतः उपाशी राहावं, पोटाला पूर्णतः आराम द्यावा. पण ते जमत नसेल तर पाणी प्यावं. पाणी पिऊनही जर राहवत नसेल तर फ्रूट्स खावे, फळं खावी. आणि हे जे पदार्थ आपले आहेत, बटाटे, रताळे, चिप्स, साबुदाणा, कळत न कळत ह्या उपवास रुटीनमध्ये हे पदार्थ कधी घुसले हे कुणालाही माहिती नाही. पण आज सांगतात डॉक्टर्स की ट्वेल्व आवर्स फास्टिंग करा, एटीन आवर्स फास्टिंग करा. म्हणजे काय की त्या वेळात काहीही खायचं नाही तेवढे तास. का? कारण माहिती आहे, आपल्या बॉडीची एक हिलिंग कॅपॅसिटी असते. प्रत्येकाच्या बॉडीमध्ये एक सेल्फ हिलिंगची कॅपॅसिटी असते, सेल्फ रिपेअर. आपण काय करतो, कंटिन्यू खात असतो. एका पदार्थाचं डायजेशन संपलं नाही तर आपण दुसरा पदार्थ पोटात टाकतो. त्याचं डायजेशन संपताना संपतंय, तिसरा पदार्थ पोटात जातो. त्याचं डायजेशन होतं नाही होतंय आणि काहीतरी पोटात जातं. ह्याचा अर्थ काय, आपण आपल्या सिस्टीमला आरामच देत नाही. जर सिस्टीमला आरामच देत नाही तर ते हिलिंग कधी करणार? तर हे सेल्फ हिलिंग कधी होतं? ज्या वेळेला तुम्ही तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला पूर्णतः आराम देता, ज्या वेळेला ते रेस्टिंग पिरियडमध्ये असतं त्यावेळेला त्याचं सेल्फ हिलिंग सुरू होतं. आणि ऑलरेडी आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या आपण म्हणूया रिलिजियस गोष्टींमध्ये ह्याचं प्रोव्हिजन ऑलरेडी आहे आणि एकादशी व्रत हे त्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे. महिन्यातून दोन एकादशी येतात. एकादशी व्रत कसं करतात? पूर्णतः उपवास करतात आणि रात्री जेवत नाहीत. नेक्स्ट डे तो उपवास सोडतात. काउंट करा किती तास होतात. ट्वेंटी फोर आवर्स तर नक्कीच होतात. तर हे व्रत सुरू करून बघा आणि तुमच्या हेल्थमध्ये तुम्हाला काय चेंजेस दिसतात ते नोटीस करा. आपल्या रिलिजियस पद्धतींमध्ये जे उपवास किंवा ज्या काही पद्धती घालून दिल्या आहेत ना, ते फक्त रिलिजियस गोष्टी नाही आहेत, तर त्या प्रत्येक ह्याला एक सायंटिफिक महत्त्व आहे. पण झालं काय, आपण त्या धार्मिक गोष्टी, ह्या गोष्टी जुन्या गोष्टी म्हणून बाजूला सारल्यात आणि गरज पडते ती अशा नवीन गोष्टींची. चलो twelve hours fasting, eighteen hours fasting, twenty four hours fasting, कशाला? आपल्या ज्या रिलिजियस गोष्टी आहेत त्या व्यवस्थितरित्या समजून घ्या आणि फॉलो करा. जसं मी सांगितलं की एकादशी व्रत त्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे. जर तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या दोन्ही एकादशी जमत नसतील तर एक करा, कुठली तरी ठरवा, आयदर शुक्ल पक्षातली किंवा कृष्ण पक्षातली, किंवा आपल्या वर्षातल्या दोन खास एकादशी येतात, आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी. जे कोणी रेग्युलर एकादशी व्रत करत नाही ते हे दोन एकादशी तर नक्की करतात. तर ॲटलिस्ट ह्या दिवशी तरी हे व्रत अशा नियमाने करा, तुमच्या हेल्थला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर मी पुन्हा एकदा सांगेन, आपल्या ज्या धार्मिक गोष्टी आहेत त्या धार्मिक जुन्या जुनाट पद्धती म्हणून त्याला बाजूला सारू नका. ते नीट समजून घ्या, त्याच्या मुळापर्यंत जा, त्याची करेक्ट पद्धत समजून घ्या आणि ते फॉलो करा आणि बघा तुमच्या लाईफमध्ये कसा चेंज होतो ते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करायला विसरू नका आणि अशा छान छान माहितीसाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.